वडनेरच्या आर्टिलरी सेंटरमध्ये 2 वर्षांच्या श्रुतिकवर बिबट्याचा हल्ला. याच भागात महिन्याभरापूर्वी राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला 3 वर्षांचा आयुषचाही घेतला होता बळी. प्रतिनिधी नाशिक. वडनेर रेंज रोड येथे महिनाभरापूर्वीच राखी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला 3.5 वर्षांच्या आयुषचा बिबट्याने जीव घेतला. आता मंगळवारी रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास घराच्या अंगणातून 2 वर्षांच्या श्रुतिकला बिबट्या उचलून घेऊन गेला. या घटनेनं परिसरात प्रचंड भीती पसरलेली असून आयुषचा मृत्यू झाल्यानंतर मोर्चा काढूनही वन विभागाकडून ठोस अशी कारवाई या भागात होत नसल्याने वन विभागाच्या कार्यक्षमतेवर नागरिक प्रचंड संतप्त झाले आहेत. मंगळवार दिनांक 23 रात्री 9:45 वाजण्याच्या सुमारास आर्टिलरी सेंटर येथे रेकॉर्ड ऑफिसमध्ये कामाला असलेल्या गंगाधरण या जवानाच्या घरापुढे त्यांचा 2 वर्षांचा मुलगा श्रुतिक होता. बिबट्याने श्रुतिकवर हल्ला करत श्रुतिकला घेऊन जंगलाच्या दिशेनं धूम ठोकली. कुटुंबियांनी श्रुतिकचा शोध घेतला, मात्र तो सापडत नसल्याने त्यांच्या काळजात धस्स झाले. माजी नगरसेवक केशव पोरजे आणि नागरिकांनी वनविभागाला याबाबत माहिती दिली. आर्टिलरी सेंटरमधील सैनिक, गावकरी, वनविभागाने श्रुतिकला रात्री उशिरापर्यंत शोधण्याचा प्रयत्न केला. वनविभागाने रात्री थर्मल सुरू केली. ड्रोनच्या सहाय्यानं या भागात शोधमोहीम. 2 वर्षांचा श्रुतिक आणि त्याची आई घरात होती, तर तो आपल्या वडिलांसमोर घरापुढे होता, मात्र त्याच्यावर बिबट्याने हल्ला केला. श्रुतिकचे वडील गंगाधरण हे आर्मीमध्ये रेकॉर्ड विभागात काम करतात. आर्मीमध्ये ही घटना कळताच वरिष्ठांसह जवानांचे वाहन या ठिकाणी दाखल झालेले आणि तात्काळ गावकऱ्यांना तेथून बाहेर काढत केवळ वनविभागाचे कर्मचारी आणि आर्मीच्या जवानांनी शोधकार्य सुरू केले. आम्ही जेवण झाल्यानंतर घराबाहेर फेरफटका मारत होतो. त्यावेळी बाजूला असलेल्या मेडिकलवाल्यांनी बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकला होता आणि मला सांगितलं. त्यावेळेस मी देखील रडण्याचा आवाज ऐकून काळजात धस्स झालं. आम्ही देखील आवाजाच्या दिशेनं धावलो, शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु केंद्रीय विद्यालयाची भिंत आडवी असल्याने बिबट्या भिंतीवरून पळून जात होता. रोशनी लोखंडे यांनी सांगितलं. 2.25 वर्षाच्या बालकाला बिबट्यानं ओढून नेलं आहे. याबाबत ड्रोन आणि विभागाच्या कर्मचाऱ्यांचा स्थानिक नागरिक शोध घेत आहेत. सुमित निर्मळ, वनपरिक्षेत्र अधिकारी नाशिक यांनी म्हटलं आहे. अद्यापही शोधकार्य सुरू आहे. रात्री 9:30 पासून आत्तापर्यंत वनविभाग अधिकारी, कर्मचारी, आर्टिलरी सेंटरचे अधिकारी, कर्मचारी, सर्व जवान, रेस्क्यू नाशिक डिव्हिजन टीम असे सर्व सुमारे 250 ते 300 अधिकारी कर्मचारी परिसरात कसून शोध घेत आहेत. सदर कामी थर्मल ड्रोन, श्वानपथक, पायी जास्त करून शोध घेणे या मार्गांचा अवलंब करण्यात येतो आहे. अधिकची माहिती वेळोवेळी देण्यात येईल, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी सुमित निर्मळ यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ.